बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाची, गुणाची व वर्तनाची परीक्षा केली जाते. बांधवांनो, तुमच्याकडे असलेल्या तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून व वर्तनातून तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाची परीक्षा केली जाते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दिवाळीच्या वेळेस दोन्ही जवाई सोबत आले. दोन्ही जवाई सोबत आल्यामुळं एका पाहुण्याच्या घरी दोन्ही जवाई सोबत आले, कारण त्या माणसाच्या दोन्ही मुलीचे लग्न हे सोबत झाले होते, एकाच मांडवात झाले होते. मग दोघांची नवीन दिवाळी त्याला सोबत करायची होती, म्हणून ते दोघेही सोबत आले. एक होता नोकरीवाला आणि एक होता शेतीवाला. जो नोकरीवाला होता त्याचं वागणं, बोलणं, राहणं हे चांगलं होतं. प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं बोलत होता, वागत होता. आणि एक मात्र ये रे जाय रे का रे, कारण तो शेती करत असल्यामुळं त्याला कोणाशी वागावं, बोलावं, राहावं कसं याचं भान नव्हतं. नवीन जवळ असल्यामुळं प्रत्येक जण यांना प्रत्येकाच्या घरी भावकीतले माणसं चहा पाण्याला नेत होते. त्या भावकीतले दुसरे सोयरे धायरे जवळपासचे नेत होते. तर याच्या या शेतीवाल्याचं बोलणं वागणं जरा उद्धत वाटू लागलं. तेव्हाच त्यांचं नाव खराब झालं, बाबा हा चांगला आहे आणि म्हणजे जो नोकरीवाला हा चांगला आहे आणि हा वाईट आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधवांनो फक्त एवढं की तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाची, गुणाची व वर्तनाची परीक्षा केली जाते. म्हणून माणसाने चांगले वागावं, बोलावं आणि राहावं. नसता अशी लोक परीक्षा घेतात आणि माणसाला नाव ठेवत असतात. एवढं ठिकाणी सांगतो म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा का पडल. मग तुम्हाला पुन्हा सर्वांना, पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढ्या ठिकाणी सर्वांनो धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल.